चला तर मित्रांनो, आपण मुंबई सावंतवाडी तुतारी एक्सप्रेसने रात्री बसलेलो आणि सकाळी 7:30-8च्या दरम्यान आपण चिपळूण स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा चिपळूण स्टेशन. आणि आता इथूनच आपली ट्रेन काही 10 मिनिटामध्ये इथून निघेल. तर त्यासाठी आपण बघू शकता की इथे बघा आता एक अनाऊन्समेंट होत आहे. अनाऊन्समेंट ऐका.
503 Dadar Sawantwadi Sari Express is now ready for departure from platform number 2. Wish you all a very happy and
finally मित्रांनो, आपली ट्रेन निघालेली आहे रत्नागिरीच्या दिशेने आणि आपण चाललो आहे आत्याच्या गावाकडे. फायनली आपण निघालो आहे आणि हे बघा सुंदर मनमोहन दृश्य कोकणचं. उगीच नाही म्हणत की कोकण जगात भारी. बघून घ्या मित्रांनो कोकण कसं आहे आणि का कोकणाला जगात भारी म्हटलं जातं, त्याचं दृश्य आपल्याला समोर आहे. चला तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत फायनली आरवली रोड स्टेशनला. आपली ट्रेन सकाळी काहीतरी 9, 9:30, 10च्या आसपास पोचलेली आहे आरवली स्टेशनला. आणि ही ट्रेन निघालेली आहे आता संगमेश्वरच्या सावंतवाडीच्या दिशेने. पुढे संगमेश्वर स्टेशन आहे. तर सध्या चला आपण जाऊया आपल्या मार्गाने आत्याच्या घरी. हे बघा मित्रांनो आत्याचं घर किती सुंदर, कुचांबे गावातलं, तालुका संगमेश्वर, रत्नागिरीमध्ये. खूप सुंदर असं आणि मनमोहन असं गाव आहे. हे घर आत्याचं घर आहे मित्रांनो. चला पाहूया आत्याच्या घरामध्ये. मे बी मी आत्याच्या घराचं घर पूर्ण नाही टाकलेलं आहे, फक्त दरवाजापर्यंतच टाकलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला काही दिवसामध्ये टाकेन, जेव्हा मी फायनली आत्याच्या गावाला एकदा व्हिजिट मारेन. ही आहे सकाळी लवकरची गाडी, जी की चिपळूण चिपळूण गाडी जाते आरवली मार्गे. फायनली तीसुद्धा गेलेली आहे. आणि हे जवळचं झाड आहे मित्रांनो, पाहू शकता. ते मी आत्याच्या गावीच मोस्टली पाहिलं. हे आत्याच्या गावाच्या आजूबाजूची शेतं आहेत आणि आत्याचं गाव मस्त शेतामध्येच आहे. आणि आम्ही निघालो गावाकडे, म्हणजे वाडीच्या दिशेने, थेराडेवाडी दुकानाकडे. तर हे त्यांचं गाव आहे मित्रांनो. आणि हे माझे मामा आहेत, बघू शकता की जे आम्हाला इकडे त्यांच्या गावी आल्यानंतर आम्हाला फिरवत असतात इकडे तिकडे. तर चला जाऊया आपण पुढे. हे त्यांची वाडी आहे मित्रांनो. इथे एक छोटंसं दुकान आहे, जिथे मला कोपऱ्यामध्ये एक छोटंसं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे वालं ते खूप वर्षापासून आहे. ज्यावेळेला आम्ही 5 वर्ष आधी यायचो त्यावेळेचं आहे. आणि तिथे मोस्टली काही चेंजेस झालेले दिसत नाहीत, फक्त एका दोन दुकानं जास्त वाढलेले आहेत, नाहीतर मोस्टली सगळं जसं ना तसं आहे.
छोटंसं मार्केट
आणि जे होतं पहिलं ते सुद्धा आम्हाला व्यवस्थित आठवतं आणि इथे काहीही बदल झालेला नाही दिसत आहे.
आहे तसंच आहे.
आता मग आता सुकून येता बाबा पैसे त्याचं.
हो, वय जातो.
काय असेल ते.
पण मी उद्या दुपारी आलं तरी चालेल ना लागेल त्या टायमाला?
हां, दुपारी.
मित्रांनो, माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच आत्याच्या गावी हे लाजाळाच्या झाडांना हात लावलं. मित्रांनो, आपण पाहतोय शेतीची कामं गावच्या ठिकाणी जोरात आणि जोमात चालू आहेत. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय बाहेर पाऊससुद्धा किती चांगल्या मूडमध्ये दिसतोय आपल्याला. मे बी येण्याची शक्यतासुद्धा आहे. इथून पुढे आम्ही चाललो आहे धरणावरती. मित्रांनो बघा, आपण फायनली धरणावरती आलेलो आहोत. आम्हाला बस काही मिळालेली नाही, त्यामुळे आम्ही चालत चालत आलो आहे. आणि तुम्ही बघू शकता धरण किती मोठं आहे. मिनिमम 4 ते 5 हजार स्क्वेअर फीटमध्ये असं विचुंबलेलं हे धरण आहे, कुचांबे गावचं धरण. आणि या धरणाचं जे पाणी आहे ते 24 तास आजूबाजूच्या गावाला पुरवलं जातं आणि त्यामुळे या गावाच्या नदीमध्ये पाणी 24 तास चालू असतं. आंबे, रातांबे, पाचांबे वगैरे असे काही गावं आहेत वरती, पुढे कुटरा वगैरे आहे. अशा गावांना हे इथून पाणी पुरवलं जातं आणि तेही 24 तास. मित्रांनो, आपण पाहू शकतो किती मोठं धरण आहे आणि या धरणातूनच शेतीसाठी पाणीसुद्धा जातो. खाली नदीसुद्धा 24 तास अशी वाहती असते. मित्रांनो, या साईडची मी तुम्हाला जी जागा दाखवते ती खूप खोल आहे आणि माझ्या पायाच्या जस्ट खाली खूप सारा पाण्याचा आवाज येत होता. तर मी इथे थोडीशी घाईघाईमध्ये व्हिडिओ काढल्याने आता आमचा सध्या टाईम झालेला आहे रिटर्न घरी जाण्याचा. तर आम्ही रिटर्न निघालेलो आहोत घरी. आम्ही चालत आलो होतो आणि आता आम्हाला घरी तिकडे घरीसुद्धा चालतच जावं लागेल. कारण मित्रांनो, तिकडनं आल्यानंतर थोडंसं मूड विचुंबलेलं होतं इकडे तिकडे. त्यानंतर मग आम्ही दादाला बोललो चला जाऊया नदीवरती थोडं आंघोळ करायला. त्यानंतर मग लगेच आम्ही आंघोळ करायला आलो. तुम्हाला मी पहिलेच दाखवलेली ही जी नदी आहे या नदीला 24 तास पाणी असतं आणि हेच पाणी जे आहे ते वरनं धरणावरून येतं, जे की मी तुम्हाला धरण दाखवलं त्या धरणावरून येतं. आणि इकडे आम्ही आता सध्या पोहायला आलेलो आहोत एक मज्जा मस्ती करण्यासाठी. आणि हे खूप थंडगार पाणी आहे आणि वरती वातावरणसुद्धा थंड आहे, पण तरी पण आम्ही पोहतो यामध्ये. थंडी अशी खूप भरली होती आम्हाला, तरी पण ठीक आहे, एक एन्जॉयमेंट म्हणून आम्ही गावचं वातावरण अनुभवण्यासाठी हे सगळं आमचं चालू होतं. खूप मजा केली. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहोत घरी. आणि घरी आल्यानंतर ताबडतोब पाऊस चालू झाला आणि हा पाऊस आम्हाला आधीच माहिती होता की येणार होतो, त्यामुळे आम्ही निघालो, घाईघाईमध्ये निघालो आणि शेवटी घरात येऊन पोहोचलो. त्यानंतर मग हा पाऊस चालू झाला. पावसाचं वातावरण बघा तुम्ही, किती छान वाटतंय आणि बाहेर हिरवळीवरती पाऊस किती खूप सुंदर आणि खूप मजा गेली, खूप मजा येते या पावसामध्ये भिजायला, फिरायला आणि गावचं वातावरण अनुभवण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगायचं आहे की खरंच मित्रांनो, एक वेळ ना तुम्ही निसर्गामध्ये जा, कोकणामध्ये जा, कोकणामध्ये जाऊन हे सगळं अनुभवा. किती सुंदर आणि मनमोहन वाटतं, मनाला असं शांती देणारं वाटतं.